नमस्कार, मी भास्कर जोशी बोलतो आहे. 18 मे दुपारचे 12 वाजले. लोकसभा निवडणुका 2024 आपण मतदारसंघ विश्लेषण करतो आहे. आपण आत्ता दक्षिण मध्य मुंबई हा जो मतदारसंघ आहे, ज्याच्यामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात. अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी राखीव आहे, सायन कोळीवाडा, वडाळा आणि माहीम. आणि याच्यामध्ये अणुशक्तीनगरमध्ये नवाब मलिक NCPचे शरद पवार गटाचे आमदार आहेत, ज्यांचं राजकारण आता संपल्या जमा आहे असं माझं म्हणणं आहे, पण त्यांचा एक व्यक्तिगत प्रभाव आहे. मुस्लिम मतं इथे कन्सॉलिडेटेड आहेत, ती anti-BJP मतं आहेत. चेंबूरमध्ये प्रकाश फातर्पेकर आहेत, उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत. हे मुंबई उपनगरमध्ये येतं हे दोन मतदारसंघ म्हणजे विधानसभेचे. आणि धारावी राखीवमध्ये वर्षा गायकवाड जे आत्ता उज्ज्वल निकमच्या विरुद्ध लढत आहेत, त्या इथून आमदार आहेत. हा राखीव मतदारसंघ आहे, त्या काँग्रेसच्या आहेत. सायन कोळीवाडामध्ये तामिल सेल्वन आहे, BJPचे आहेत. हे मुंबई शहरामध्ये येतात. म्हणजे धारावी, सायन कोळीवाडा, वडाळा, माहीम हे मुंबई शहरात येतात आणि अणुशक्तीनगर, चेंबूर हे मुंबई सबमध्ये येतात. हे दोन फार महत्त्वाचे फरक आहेत. वडाळ्यामध्ये कालिदास कोळंबकर आहेत, BJPचे आहेत, आणि माहीममध्ये सदा सरवणकर आहेत, शिवसेनेचे शिंदे गटाचे आहेत. आता इथे परिस्थिती अशी झालेली आहे की हा जो धारावीचा जो विषय आहे हा वर्षाताई गायकवाडांचा जरी बालेकिल्ला असला किंवा त्यांच्या वडिलांनी पण इथे काम केलं असलं तरी धारावीचं रिडेव्हलपमेंटचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामुळे इथली मतं जी आहेत ती महायुतीच्या बाजून जाणार आहेत, अक्रॉस the caste, religion वगैरे वगैरे, म्हणजे कास्ट रिलिजनच्या व्यतिरिक्त. कारण आता पुढे जर 5 वर्षात धारावीला रिडेव्हलपमेंट करायची असेल तर केंद्र आणि राज्य सरकार जर भाजपचं असेल किंवा NDAचं असेल तरच ते होऊ शकेल. ही मॅच्युरिटी लोकांना आल्यामुळे आणि त्यांना ते कळलेलं असल्यामुळे, म्हणजे खरं म्हणजे 95-96ला बाळासाहेब ठाकरेंनी जाहीररित्या सांगितलं होतं की 40 लाख झोपडपट्टीवासांना घरं आपण देऊ शकतो. त्यांची योजना होती ती पूर्णत्वास आली नाही, त्याला जवळपास आता 30 वर्ष झाली. आणि आता परिस्थिती अशी झाली की हा रिडेव्हलपमेंटचा जो प्लॅन आहे हा ॲक्च्युअलमध्ये उतरायला लागलेला आहे. तर दुसरीकडे काय झालं आहे, मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं आता विणलं जातं आहे, त्यामुळे लोक आसपासच्या गावामध्ये राहून मुंबईत येऊ शकतात. तर ह्या दोन गोष्टी सायमल्टेनियसली चाललेल्या असल्यामुळे याचा मतदारांवर जो परिणाम होतो आहे तो फार लक्षात घेतला पाहिजे मुंबईमध्ये.
आता ह्या मतदारसंघाचं वैशिष्ट्य बघा काय आहे. मी परत मागच्या ऑडिओत पण म्हटलं आहे की आपण 2019चा आधार घेऊ शकत नाही, कारण आता 6 गट 8 गट झालेले आहेत. पण तरीही आपल्याला स्टॅटिस्टिकल बेस घेताना आपल्याला हे लक्षात घ्यायला लागेल की कोणाचा प्रभाव कसा आहे. इथे 2019 आणि 14 दोन्ही वेळेस राहुल शेवाळे निवडून आलेले आहेत. 19मध्ये त्यांनी 53% मतं घेतलेली आहेत. त्यांच्याविरुद्ध होते एकनाथ गायकवाड, म्हणजे वर्षाताई गायकवाडांचे वडील, त्यांनी 34% मतं घेतली आहेत. आणि 2014मध्ये शिवसेनेचे राहुल शेवाळे जे आत्ता शिंदे गटात आहेत त्यांनी 49 म्हणजे जवळपास 50% मतं घेतलेली आहेत. त्यावेळेस पण एकनाथ गायकवाड काँग्रेसचे 31%च मतं पडली आहेत. तर हे राहुल शेवाळे जे आहेत हे खूप तगडे उमेदवार आहेत इथे या एरियामध्ये खासदारकीसाठी. आणि 2009मध्ये काय झालं बघा, परत इथे मनसेनी, आपण बघितलं की मनसेनी म्हणजे एकनाथ गायकवाड जे काँग्रेसला म्हणजे UPAला तेव्हाच्या फायदा जो झाला तो मनसेमुळेच झाला. तिथे बघा आपण काय केलं की शिवसेनेचे सुरेश गंभीरना 30% मतं पडली 2009मध्ये, एकनाथ गायकवाड यांना 43% मतं पडली आणि श्वेता परुळकर म्हणजे मनसेच्या यांनी 1 लाखच्या वरती मतं घेतली, म्हणजे 18% मतं घेतली. सरळ सरळ <clears throat> आहे की शिवसेनेचा उमेदवार मनसेमुळे पराभूत झाला. आणि ही जी आहे ती भाजप शिवसेना युती होती, म्हणजे ठाकरे आणि भाजप अशी युती होती. आणि तरीसुद्धा मनसेने त्यांचा पराभव केला. मनसेने स्वतः जिंकून नाही आले पण दुसऱ्यांचा पराभव केला. 2000 तुम्ही 4मध्ये जर गेलात ना तर इथे मोहन रावलेंनी 36% मतं घेतली शिवसेनेची, NCPचे सचिन अहिर यांनी 30% मतं घेतली आहेत आणि अरुण गवळी डॅडी यांच्या अखिल भारतीय सेनेने 26% मतं घेतली आहेत. तर डॅडींनी अहिर यांचा पराभव केला असं म्हणता येईल, कारण की त्यांनी जी मतं मिळवली आहेत ती दोघांची मिळवली आहेत, कारण की शिवसेनेची पण मतं कमी झाली आहेत आणि काही अर्थी म्हटलं तर आपण काँग्रेसची पण मतं कमी झालेली आहेत. तर डॅडींनी स्वतःची मतं घेतलेली आहेत, पण मोस्टली त्यांना मतं जी पडली आहेत ना ती भायखळा याच्यातून पडलेली आहेत. त्यांचा जो एरिया ऑफ डॉमिनन्स आहे अरुण गवळी डॅडींचा, जे आत्ता डॅडी जेलमध्ये आहेत, पण जसं मी तुम्हाला म्हटलं की डॅडींचा प्रभाव आता तुम्हाला भायखळ्यामध्ये दिसणार आहे. तो सुप्त आहे पण तो दिसणार आहे आणि तो महायुतीच्या बाजूने आहे. तर 50 एक हजाराच्या आसपास मतं डॅडींची आहेत तिथे. आता ह्या मतदारसंघात आपण 1999मध्ये जाऊ. परत मोहन रावले विरुद्ध समाजवादी पार्टीचे माजिद मेमन.
तर मोहन रावल यांनी 47% मतं घेतली, माजिद मेमन यांनी 26% आणि 21% मतं पडली BVMला, बहुजन भारिप महासंघ. म्हणजे बघा, इथे दलितांची मतं आहेत. आता ही मतं दलितांची जी आहेत ना, ही ह्यावेळेस वंचित आघाडी कशी हे करते आणि परत रामदास आठवले वगैरे. इथे मुंबईमध्ये काय आहे की मुंबईमध्ये दलित समाजाची जी मतं आहेत ना, ती एका दिशेने पूर्ण गेलेली नाही आहेत. त्याच्यात अनेक छोटे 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 ग्रुप्स आहेत आणि ते एरिया वाईज पण आहेत, <coughs> विधानसभा क्षेत्रावाईज पण आहेत आणि महापालिकेच्या वॉर्ड वाईज पण आहेत. त्याच्यामुळे मुंबईमध्ये मतदान यावेळेस जे होणार आहे त्याच्यात लूप्स विदिन लूप्स आहेत आणि त्यामुळे इथे VBAचा बहुजन वंचितचा उमेदवार नसेल म्हणजे ती मतं काँग्रेसला जातील असं काही होणार नाही आहे. कारण आता महाराष्ट्रातला ट्रेंड जो मी बघितला आहे आणि खरं याच्यावर मी वेगळा एक व्हिडिओची सिरीज बनवलेली आहे ऑलरेडी, प्रकाश आंबेडकर आणि त्याच्यानंतर त्यांनी काय काय डावपेच खेळले, त्याचा परिणाम काय झाला आहे आणि त्याच्यामुळे त्यांना त्यांचं भविष्य कसं उजळलं आहे आणि विधानसभेत ते कशी मोठी बाजी मारणार आहेत, तर हे मी एक विश्लेषण करणार आहे. पण मला असं वाटतं की मुंबईमध्ये दलित समाजाची मतं एक गठ्ठाची पुरी काँग्रेसला जायची, जी अँटी BJP होती, ती तशी आता राहणार नाहीत. तर वेगवेगळ्या लूपमध्ये ती वेगवेगळे पॅटर्न बिहेव करेल. काही ठिकाणी ती महायुतीला जाईल, काही ठिकाणी ती काँग्रेसला जाईल, काही ठिकाणी ती आघाडीकडे जाईल, असं ते होणार आहे. पण इथे राहुल शेवाळे जे आहेत ना, <clears throat> यांचा पर्सनल दबदबा चांगला आहे. अनिल देसाई उद्धव ठाकरे गटाचे आहेत, इथे पण शिवसेना विरुद्ध शिवसेना लढाई आहे. पण ह्या सगळ्या मुंबईतल्या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की आमदार खासदार जे आहेत ते एकनाथ शिंदेकडे गेलेले आहेत, पण शाखा प्रमुख, शिवसैनिक, शिवसेनेचा मतदार हा किती प्रमाणात एकनाथ शिंदेकडे गेला ह्याची ही पहिली कसोटी आहे. आणि एकनाथ शिंदे आणि फडणवीस म्हणजे भाजप आणि ही सेना, ही जी युती आहे, ही किती लोक ॲक्सेप्ट करतात मतदार, ह्याची पण ही कसोटी आहे. पण याच्यात परत एक फॅक्टर असा येणार आहे परत की राहुल शेवाळे हे तर स्ट्रॉंग आहेतच, पण इथे परत एक असा प्रश्न आहे, मोदी फॅक्टर. आता बघा तुम्ही 2019 आणि 14मध्ये म्हणजे 53% 19मध्ये मिळालेत राहुल शेवाळेंना, ज्या भाजप सेना युती होती, आणि 14मध्ये त्यांना 49 म्हणजे 50% जवळपास मतं पडलेली आहेत. म्हणजे इथे परत एकदा मोदी फॅक्टर महत्त्वाचा दिसतो आहे. तर हे जे मोदी फॅक्टर आहे हा यावेळेस किती मतं महायुतीच्या झोळीत टाकेल. परत मी तुम्हाला सांगतो की जिथे जिथे ही मतदारसंख्या वाढते, कमी जास्त होते, तिथे 50,000च्या वरती, 25-50 हजाराच्या वरती मोदींच्या नावाने होणारं मतदान आहे. आता इथे बघा, अनिल देसाई दोघे मराठी आहेत. इथे मराठी लोकांची मतदारसंख्या किती आहे, दलितांची किती आहे, OBC, Maratha, Jain, Gujarati, अन्य भाषिक, यावर मी जात नाही आहे. पण 50-1 हजार मतं मोदींच्या नावावर पडतील असं दिसतंय आता, जो आता एज पॉईंट आहे राहुल शेवाळ्यांना. आणि म्हणून इथे जो आहे ना, राहुल शेवाळे is leading आणि अनिल देसाई is trailing. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरेंना मानणारा, त्यांचा शाखांचा, त्यांचा एक वर्ग आहे, पण तो आता सहानुभूतीच्या अँगलने बघतो का तो प्रॅक्टिकली बघतो, तो उद्धव ठाकरेंना वारसदार मानतो की नाही. पण याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा येणार आहे प्रत्येक मतदारसंघात, तो म्हणजे राज ठाकरे. प्रत्येक मतदारसंघामध्ये मुंबईमध्ये राज ठाकरेंच्या मानणारा एक 5-25 हजार मिनिमम धरा तुम्ही, हा मराठी मतदार आहेच आहे की जो राज ठाकरेंच्या शब्दावर, भले राज ठाकरेबद्दल त्याचं काही संघटनेबद्दल मत असेल, काय असेल, तो त्यांना मानणारा, त्यांचा एक नेटवर्क असणारा आणि खुद्द उद्धव ठाकरेंच्या नेटवर्कमध्ये, म्हणजे शिवसेनेच्या नेटवर्कमध्ये, शाखा प्रमुखांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, शिवसैनिकांमध्ये राज ठाकरेचं आकर्षण आजही कायम आहे. मतदारांच्यावरती राज ठाकरेंचा करिश्मा आजही कायम आहे. त्यामुळे काल जी महायुतीची शेवटची सभा झाली त्याच्यामध्ये हा एक गोष्ट दिसून आली की मोदींनी आता बाळासाहेबांच्या विचारांचा वारसदार म्हणून एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंना शिक्कामोर्तब केलेले आहे आणि आम्ही बाळासाहेबांचंच काम पुढे नेतोय हे दाखवून दिलं त्यांनी एका अर्थाने. दुसरीकडे मी म्हटलं की शरद पवारांचा मुंबईत फारसा प्रभाव नाही, पण शरद पवारांची काही मतं आहेत जी BMC इलेक्शन्समध्ये अनेकदा शिवसेनेला ट्रान्सफर झालेली आहेत. दलित आणि मुस्लिममध्ये मुस्लिम एक गठ्ठा मतदान करतील BJPच्या विरुद्ध, पण परत इथं तोच प्रश्न आहे की त्याच्यामध्ये पण आता कुठे कुठे मला एक भेगा पडलेल्या दिसत आहेत. म्हणजे अगदी फूट नाही पडली मुस्लिम मतांमध्ये, पण भेगा पडलेल्या आहेत, म्हणजे त्यात कुठेतरी एक क्रॅक्स आहेत. त्यामुळे काही मुस्लिम जे आहेत ते अनिल देसाईंना, उद्धव ठाकरेंना मतदान करतील का? याच्यात आणखीन एक फॅक्टर आहे की अनेक असे नेते आहेत की जे अंडर एक इन्फ्लुअन्स काम करतायत, टॅसिट अंडरस्टँडिंग, म्हणजे काही बोलणं नाही, काही नाही, पण अंडरस्टँडिंग आहे. उदाहरणार्थ आता नवाब मलिकांची ED inquiry संपवायची असेल किंवा त्यांना जामीन मिळाला आहे तर त्यांची काही मतं राहुल शेवाळ्यांनी मिळू शकतात. बाबा सिद्दीकीसारखे काही नेते आहेत ज्याचा मुस्लिमांमध्ये प्रभाव आहे, ते काही मतं वळवू शकतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या मुंबईमध्ये फार कॉम्प्लेक्स आहेत. जे अन्य भाषिक लोक आहेत, नॉर्थ इंडियन्स आहेत, ते महायुतीच्या बाजूने वळणार, कारण मोदी इम्पॅक्ट. याच्यामध्ये त्याचा संजय निरुपमसारखी एक व्यक्ती आहे, तर ती काही 5-25 हजाराचं कॉन्ट्रीब्युशन करू शकते. म्हणजे साधारण राहुल शेवाळे लाखभर मतांचा जो कोटा त्यांचा आहे 50%पर्यंत जायचा, तो पूर्ण करतील असं दिसतंय मला. आता प्रश्न असा आहे की किती प्रमाणात ही मतं वळतील, ट्विस्ट होतील, हे आपण सेकंड रिपोर्टमध्ये देऊयात. ठीक आहे. पण आत्ताची स्थिती अशी आहे ना की राज ठाकरे, नॉर्थ इंडियन मतं आणि आत्ता 2 वर्षामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी जी फिल्डिंग केली आहे ग्राउंड लेवलला आणि मुंबईतला जो मतदार आहे की तो आता एक भाजपचा मतदार आहे किंवा मोदींचा मतदार आहे, तो असं जर गणित धरलं तर इथे एक साधारण लाख सव्वा लाख मतांनी राहुल शेवाळे आत्ता लीडमध्ये आहेत आणि अनिल देसाई is trailing. पण ह्याच्यात एक उद्धव ठाकरेचा फायदा असा आहे की त्यांनाही कळेल की आपली ताकद कुठल्या मतदारसंघात आहे आणि आघाडीला पण कळेल की आपली मतदारसंघ, त्यामुळे ह्यांचा त्यांना विधानसभेत त्यांना फायदा होईल. धन्यवाद. मी भास्कर जोशी. माझी वेबसाईट आहे www.bhaskarjoshi.co.in, म्हणजे .co.in. जरूर पहा. मी ट्विटरवर पण आहे, यूट्यूबवर पण आहे. धन्यवाद.